ईव्हीएम मशीनला पर्याय आता देशामध्ये बॅलेट पेपर शिवाय दुसरा कुठला नाही आणि मराठे उसळणार आहेत. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी तर ठरवलंय की येणारी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, शेकडो नाही हजारो उमेदवारी अर्ज दाखल करायचे. काय पैसे शासनाला जायचे ते जाऊ द्या, परंतु आम्हाला ज्या पद्धतीनं सरकारने छळलंय, आम्हाला ज्या पद्धतीनं प्रशासनाने छळलंय आणि या सगळ्यांचा जर सरंजाम नेते, प्रस्थापित नेते आमचा फक्त वापर करून घेणार असतील तर या प्रस्थापित नेत्यांना कात्रजचा घाट दाखवला पाहिजे. म्हणून ताकदीनं मराठे किंवा महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस जो जो ईव्हीएम मशीनच्या विरोधात आहे तो तो माणूस उमेदवारी अर्ज भरल्याशिवाय राहणार नाही. आणि आता ही सुरुवात लोकसभेमध्ये तुम्हाला दिसेल. काय करणार प्रशासन? प्रशासन हजारो मशीन आणणार, एका एका मतदारसंघामध्ये एका एका मतदान केंद्रावर 20-22 फक्त मशीन द्यायची परवानगी असते किंवा त्याच्यावर अजून थोडेफार देतील, परंतु ज्यावेळेस हजारो उमेदवार असतील त्यावेळेस काय करणार? आणि या सगळ्याचा बदला कदाचित महाराष्ट्रातले मराठे घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, याच विषयावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये सहर्ष स्वागत करतो. विनंती एकच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मराठे उसळणार आणि मराठ्यांचा इतिहास आहे, एकदा जर लढाईला उतरले तर लढाई जिंकल्याशिवाय पाठीमागे हरत नाहीत. आणि कोण मराठा? 18 पगड जातीतला, 12 बलुतेदारातला जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तो मराठा आता परत एकदा या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील हुकुमशाहीला मुठमाती देण्यासाठी आणि या देशामध्ये लोकशाही अजून भक्कम राहण्यासाठी आता आधुनिक मनुस्मृती जी तुमच्या माझ्या मानगुटीवर बसवली ईव्हीएम मशीन, तिला हद्दपार करण्यासाठी आणि त्याचबरोबर आरक्षणाची चळवळ असेल, जाती जातीमध्ये वाद असेल किंवा इथल्या समाजाचं शोषण असेल, हुकुमशाही असेल, दिल्लीत बसून हिटलरशाही राबवणाऱ्यांच्या विरोधात आता जनताच त्यांना त्यांचा धडा त्या ठिकाणी शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी हजारोच्या संख्येने भरणार आणि हे गावगाड्यामध्ये ठरलंय. तुम्ही मराठवाड्यातल्या मराठ्यांना जाऊन विचारा, तुम्ही उसळणार का नाही. तुम्ही विदर्भातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विचारा जाऊन की तुम्ही उसळणार का नाही, बदला घेणार की नाही. आरक्षणावर तुम्ही त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं जर मांडणी करणार असाल, मनोज जरांगे पाटील असेल किंवा त्यांचं एकंदरीत आंदोलन असेल किंवा त्यांच्यासोबतचे कार्यकर्ते असतील, जाणीवपूर्वक त्यांच्यामध्ये फूट पाडून बदनामी करणार असाल, त्या सगळ्यांचा हिशोब तुम्ही मस्तवाल झालेल्या सत्तेच्या नशेबद्दल आहे. आणि ती नशा उतरवायची असेल तर ह्या लोकांना पर्याय दिला पाहिजे. अभिनंदन त्या धाराशिवच्या सचिन ओंबासे नावाच्या सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांचं. त्यांना जनतेच्या मनातला, लोकांच्या मनातला राग लक्षात आला. त्यांनी माननीय निवडणूक आयोगाला धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र लिहून सांगितलंय की आमच्या जिल्ह्यामध्ये साधारणतः बघा तुम्ही कशी परिस्थिती असते, 368 उमेदवारांच्या वर जर उमेदवार झाले तर बॅलेट पेपर शिवाय पर्याय नाही आणि बॅलेट पेपरला 368चा आकडा त्या ठिकाणी पूर्ण करावा लागेल. म्हणजे कमीत कमी 500 उमेदवार प्रत्येक लोकसभा मतदारसंघात द्यावे लागतील. आणि तीच परिस्थिती आपण भविष्यात विधानसभेला सुद्धा करू. जर लोकसभेच्या मतदारसंघामध्ये 368च्या वर उमेदवार झाले आणि मतदान केंद्रावर, कारण जिल्हाधिकारी मशीनचं डिस्ट्रीब्युशन करतात, त्याच्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर 20, 22, 25 फक्त ईव्हीएम मशीन त्या ठिकाणी पाठवल्या जातात, त्याच्यावर पाठवू शकत नाही. आणि मग त्याच्यावर येणारी मॅन पॉवर, जर 1000 उमेदवार जर एखाद्या लोकसभा क्षेत्रामध्ये असेल तर त्या मशीनला, त्या मतदान केंद्रावर तुम्ही किती मशीन पाठवणार, पाठवू शकतात का? निवडणूक आयोगाला त्यांनी पत्र पाठवलंय, विनंती केली याच्यावर काय तो निर्णय घ्या. त्यांनी याचाही संदर्भ दिलाय की महाराष्ट्रातले मराठे हे आरक्षणाच्या मुद्द्यावर, महाराष्ट्राच्या हिताच्या मुद्द्यावर आणि सर्वांगीण सामाजिक सलोख्याच्या मुद्द्यावर एकत्र आलेत. जे जे नेते, जे जे पुढारी, जे जे पक्ष, जे जे सत्ताधारी आमचा फक्त वापर करू पाहतायत आणि आमच्यावर कशाही पद्धतीने आमचा छळ करतायत, त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी हजारोच्या संख्येने उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आणि मग ते जर ईव्हीएम मशीनवर नाही त्या ठिकाणी बसले तर आम्हाला बॅलेट पेपरची परवानगी द्यावी. मित्रांनो, हाच आपल्या चर्चेचा मुद्दा आहे, कारण आम्हाला ईव्हीएम मशीन हद्दपार करायचे. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं माननीय धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की त्यांनी मूळ मुद्द्याला हात घातले. मला सांगा, ईव्हीएम मशीन हटवायचे ना तुम्हाला? ईव्हीएम मशीन हद्दपार करायचे ना तुम्हाला? ईव्हीएम मशीन इथली लोकशाही जर खिळखिळी करत असेल आणि सत्ताधारी असो किंवा कुठलाही राजकीय पक्ष, अजून उमेदवार जाहीर करायचे, तिथून निवडून आणायचे, या अगोदरच 400 पार म्हणतात.
किंवा आम्ही ही ही जागा जिंकणार म्हणतात. कुणाच्या जीवावर? ईव्हीएम मशीनच्या जीवावर. या सगळ्यांना पर्याय द्यायचा असेल तर आता योग्य वेळी योग्य निर्णय घेतला गेला पाहिजे. म्हणून बांधवांनो, जाऊ द्या तुमचं काय डिपॉझिट भरावं लागत असेल, तुम्हाला जर ही सक्षम लोकशाही टिकवायची असेल, 5 वर्ष ईव्हीएम मशीनच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यापेक्षा कशी उमेदवारी अर्ज भरायची असते, काय प्रक्रिया असते समजून घेण्यासाठी का असे ना, पण उमेदवारी अर्ज भरा. आणि उमेदवारी अर्ज भरून त्या ठिकाणी निवडणुकीत सहभागी होऊन घरी निवांत बसा, प्रचार करू नका, काय नाही, तुम्ही 100% खासदार निवडून येणारच, तुम्ही खासदार होणार. फक्त घरात बसून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरा आणि प्रशासनाला झटका देऊ द्या. बघा, तुम्हाला संवैधानिक पद्धतीनं त्या ठिकाणी आंदोलन म्हणून लक्षात घ्या, संवैधानिक पद्धतीनं लढा लढायचा आहे. ईव्हीएम मशीन हटवायची असेल तर ते घरात बसून होणार नाही. तुम्हाला निवडणुकीचा अर्ज भरून घरात बसलं तरी हरकत नाही. का तुम्ही बदनाम करताय आरक्षण आंदोलन, तुम्ही बदनाम करताय कार्यकर्त्यांना, तुम्ही बदनाम करताय जाणीवपूर्वक मनोज जरांगे पाटलांना. मनोज जरांगे पाटलांच्या चारित्र्याबद्दल बोललं जातं, त्यांच्यावर आरोप केले जातात, त्यांच्यावर त्या ठिकाणी कार्यकर्ते अंगावर सोडले जातात. ये सबका बदला होगा, चुन चुन के बदला लिया जाएगा. आणि हे सगळं आता करण्याची वेळ आलेली आहे. ईव्हीएम मशीनला सुंदर पर्याय आणि ह्यांना ह्यांचा जागा दाखवली पाहिजे, यांना ह्यांना बरोबर झटका दिलाच पाहिजे. आणि एवढंच नाही, ह्यांना चांगला झटका देऊन ह्यांना खर्चा रस्ता दाखवला पाहिजे. आणि याच्यामध्ये ईव्हीएम ला आपल्याला हद्दपार करता आलं पाहिजे. ईव्हीएम ला हद्दपार करण्यासाठी हजारोनी उमेदवारी अर्ज भरले पाहिजे. काहीच करायचं नाही, कुणाच्या विरोधात बोलायचं नाही, कुणाच्या विरोधात लढायचं नाही. जो आपल्याला आपल्या घटनेने हक्क अधिकार दिलाय तोच फक्त राबवायचा आहे. मत द्यायला जायचंय तर मग उमेदवारी पण आपलीच असली पाहिजे. हे जर ठरवून तुम्ही लढलात, आणि हीच लढाई महत्वाची आहे. तुम्ही लोकसभेला जर सगळीकडे महाराष्ट्रात 48 लोकसभा क्षेत्रामध्ये जर कच्चून उमेदवारी अर्ज भरले आणि 500च्या वर उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी स्वीकारले गेले, अर्थात निवडणुकीचे उमेदवार म्हणून जाहीर झाले, ईव्हीएम मशीन हद्दपार होणार, त्यांना बॅलेट पेपरवर यावं लागेल आणि हीच खरी आपली लढाई असेल. बघा करून बदल घडेल. ईव्हीएम हद्दपार झाली पाहिजे. लोकशाही जिंदाबाद, संविधान जिंदाबाद आणि भारत सुद्धा जिंदाबाद. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.